बेस एकच अगदी बघू शकताय, जसं बाहेर मिळतं ना सेम तसंच क्रीमी क्रीमी हे आईस्क्रीम तयार झाले. सुगंध खूप छान येतोय आणि मला तर राहावे ना. परफेक्ट मार्केटसारखं झालेलं आहे. एकाच बेसपासून आईस्क्रीम कसं बनवले, चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करणारे एकाच बेसपासून 4 प्रकारचे वेगवेगळे आईस्क्रीम. आईस्क्रीम बघू शकताय, अगदी बाहेर मिळतं ना सेम तसंच झालेले. कसं केले त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ना बघा इथं फक्त एकच कप दूध घेतलेलं आहे मी. आता इथं कढई ठेवली आहे, कढईमध्ये ना आपल्याला हे दूध घालून घ्यायचंय. आता या दुधाला ना एक उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला उकळी आली की आपण यामध्ये ना साखर घालून घेऊया. तर बघा फक्त 1 कप दूध घेतलेले आणि 1 कप दुधापासूनच आहे ना आपण 4 फ्लेवरच्या मस्त अशा आईस्क्रीम बनवणार आहे. आणि कसं असतं, एक फ्लेवर असला ना की दुसऱ्या फ्लेवरची आपल्याला आठवण होती. मग त्यावेळेस आहे ना एकदम तुम्ही अशी आईस्क्रीम करून ठेवले ना फ्रीजमध्ये तर बघा 2 ते 3 आठवडे तर आईस्क्रीम राहतातच राहतात चांगलं. पण काही जणांना बघा अशी एक म्हणतात ना सवय असते की आहे ना मधल्या वेळेत थोडंसं वेगळं आणि थंडगार आणि वेगळ्या फ्लेवरची जर आईस्क्रीम मिळाली ना तर खूप छान वाटतं. आणि काही जणांना ना थोडंसं चटरपटर खायची सुद्धा सवय असते, मग त्या लोकांसाठी ना ही अगदी परफेक्ट आईस्क्रीमचा बेस एकदा करून ठेवला ना तुम्ही तर तुम्ही त्या एकाच बेसमध्ये ना तुम्ही खूप साऱ्या फ्लेवर करू शकता. तर आपण मी आहे ना तोच बेस तुम्हाला मी दाखवणार आहे. तर याला आहे ना एक उकळी काढून घ्यायची आणि या उकळी आली आहे बघा दुधाला. आता यामध्ये ना आपल्याला घालायची आहे 4 ते 5 चमचे साखर. आता ही साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखर सुद्धा जास्त लागत नाही बघा. आणि जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल ना तर तुम्ही थोडीफार साखर वाढवू शकता. आईस्क्रीम अगदी जास्त गोड नसते, लाईटली गोड असते. आणि मला माझ्या मिस्टरांना थोडंसं गोड आवडतं आणि आमच्या घरात मला कमी गोड लागतं, म्हणून थोडंसं ना मी लाईटली गोड करणार आहे, अगदीच जास्त गोड करणार नाही. आता दूध इथं उकळतंय तोवर आपण पुढची तयारी काय करायची ती बघूया. आता इथं आहे ना हे थंडच अर्धाच वाटी बघा दूध घेतलेले आणि हे रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलेले, म्हणजे सकाळचं गरम करून परत थंड झालेले. आता इथं ही घेतली व्हॅनिला कस्टर्ड पावडर आणि ही जर आहे ना म्हणाल ह्याचं मेजरमेंट जर म्हणाल ना 60 ग्रॅम व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतलाय आणि कपाच्या मेजरमेंटमध्ये जर सांगायचं म्हटलं ना तर 1/4 कप हे कस्टर्ड पावडर घेतली. आणि ही कस्टर्ड पावडर आहे ना आपल्याला दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि कोमट दुधामध्ये बघा मिक्स केली ना तर मिक्ससुद्धा छान होती. कलर बघू शकताय. आणि व्हॅनिला कस्टर्ड पावडर का घेतली, कारण फ्लेवर छान येतो म्हणून. तर बघा दूधसुद्धा चांगलं जी साखर होती ती मिक्स झालेली आहे. आता जे कस्टर्डचं दूध होतं ना ते आपल्याला यामध्ये थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. तर कस्टर्ड आहे बघा तळाला जाऊन बसतं, पण फ्लेवर छान येतो. हे सगळं घालून घ्यायचंय. आणि हे आता जरी तुम्हाला पातळ दिसत असेल ना, पण जसं जसं कस्टर्ड शिजतं ना दुधामध्ये तसं तसं बघा दाटसर व्हायला सुरुवात होते. तर हे चांगलं शिजवून घेऊया. तर बघा कस्टर्ड छान असं क्रीमी झालंय. आता गॅस बंद करूया आणि हे व्यवस्थित थंड करून घेऊया. तर बघा मिश्रण आहे ना हे व्यवस्थित तासभर थंड करून घेतलेले. तर हे एकत्र करून घ्यायचे. आता हे मिश्रण आहे ना मी फ्रीजमध्येच थंड करून घेतलं होतं. फ्रीजमध्ये केलं ना तर व्यवस्थित आणि चांगलं एकसारखं थंड होतं. पण आता यावर आहे ना आईस क्रिस्टल्स जमा होऊ नये त्यासाठी एक खास ट्रिक करायची. आणि ह्या ट्रिकने जर तुम्ही आईस्क्रीम बनवलं ना तर तुमचं अजिबात आईस क्रिस्टल्स जे आईस्क्रीमवर जमा होणार नाहीत. आणि जसं आपल्याला बाहेर बघा सिल्की स्मूथ आईस्क्रीम मिळतं ना, अगदी सेम तसंच घरी करायची ही खास ट्रिक आहे. तर ती ट्रिक काय आहे ना ती बघूया. आता इथं मिक्सरचं भांडं घेतलंय मी, यामध्ये आपल्याला हे आईस्क्रीमचा बेस काढून घ्यायचा आहे. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि पल्स मोडवर आहे ना व्यवस्थित फिरवून घेऊया. आणि ही स्टेप आहे ना खरंच जरूर करा तुम्ही. तर आता चेक करूया. ते बघा मस्त असं फेसाळलेलं तयार झाले. पण आता हे जे बॅटर आहे ना ते आपल्याला दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करायचंय. आता इथं प्लास्टिकचा डबा घेतलाय मी आणि या डब्यामध्ये ना हे सगळं मिश्रण आपल्याला घालून घ्यायचंय. आता यावर आहे ना झाकण लावूया आणि हा डब्बा आहे ना आपल्याला फ्रीझरमध्ये फक्त 2 तासासाठी ठेवून घ्यायचा आहे. इथं बाउल घेतला, या बाउलमध्ये मी टाकणार आहे व्हिप क्रीम. आता व्हिप क्रीम जर नसेल तर तुम्ही घराची साईज सुद्धा घरातली घेऊ शकता. तर बघा ही आहे ना इथं क्रीम व्यवस्थित काढून घेतली. आता ही आपल्याला फेटून घ्यायची आहे. तर एकदम चिल घ्यायची.
जितकी तुम्ही आहे ना थंड साई घ्याल ना किंवा दुधावरची साई सुद्धा घेऊ शकता, पण इथं मी व्हिप क्रीम घेतली आहे. त्याने आहे ना जितकी थंड असेल ना तितकी आईस्क्रीम अगदी स्मूथ सिल्की होती तयार. आता हे ना फेटून घेतले, एका साईडला ठेवूया. आता हे आईस्क्रीम जे आपण बेस बनवला होता तो 2 तास मी फ्रीजमध्ये ठेवला होता. तर बघा 2 तासात आहे ना आता हे ना मी घालून घेणार आहे यामध्ये. बघा अगदी सिल्की स्मूथ आपला बेस तयार झालाय. आणि हा एकच बेस वापरून आहे ना खूप प्रकारच्या तुम्ही आईस्क्रीम बनवू शकता. तर आता मी यामध्ये ना थोडंसं व्हेरिएशन आपण जे करणार आहे ना आईस्क्रीम तर किती प्रकारचं करू शकतो ते दाखवणार आहे तुम्हाला. तर पहिलं आईस्क्रीम जे बनवणार आहे ना आपण ते मँगोचं बनवणार आहे. तर त्यासाठी ना इथं हा बेस घालून घ्यायचा आहे. यामध्ये ना मी घालणार आहे मँगोची प्युरी, मिक्स करून घ्यायचे. तुम्ही कोणत्याही फ्लेवरमध्ये बनवू शकता. आता छान असं मिक्स करून घेऊया. तर यावर आहे ना थोडेसे असे ड्रॉप घालून घेणार आहे मी. तर मी वाट्यांमध्ये सेट करणार आहे. तुमच्याकडे जर डबे असतील ना छोटे छोटे त्यामध्ये सुद्धा सेट करू शकता. आता यावर आहे ना थोडीशी तुटी फ्रुटी घालते, ऑप्शनल आहे पण दाताखाली आल्यानंतर छान लागते म्हणून. आता याला आहे ना कव्हर करणार आहे मी. यामुळे काय होईल, आईस क्रिस्टल्स जमा होणार नाहीत यावर आणि आईस्क्रीम मस्त असं क्रीमी क्रीमी तयार होईल. आता हे एका साईडला ठेवून घेऊया. आता त्यासाठी आपण दुसरं आईस्क्रीम करायचे, तर इथं तोच बेस घेतलाय मी. तर बघू शकताय अगदी क्रीमी क्रीमी पडतोय हा बेस.
आता इथं बघा, हे घेतले बोरबॉनचं बिस्किट आणि हे ना आपल्याला 2 ते 3च बिस्किटं घेणार आहे, शक्यतो 3च घेणार आहे मी. हे बघा, आणि याचा आहे ना असा अगदी बारीक चुरा करायचा आहे आपल्याला. डायरेक्ट यामध्ये सुद्धा घालू शकता. दाताखाली आलं ना मुलांना खूप आवडतं म्हणून. तर बघा, 3 बिस्किटं घेतली होती पण त्यातली 2च कामाला आली, 2 तर तशीच राहिली, एक तर तसंच राहिलं. आता मी काय करणार आहे, वरतून सुद्धा थोडंसं घालून घेणार आहे, हाताने चुरून घेतलंय मी. बघा, तुमच्याकडं जर असं लाटणं वगैरे असलं ना तर त्याने असं थोडंसं कुस्करून घ्यायचं. याला सुद्धा क्लीन रॅप लावून घेतली. आता तिसरा आईस्क्रीम करणार आहे, तर त्यासाठी तोच बेस घेतलाय मी. आता यामध्ये ना आपल्याला इथं रोज सिरप घेतलाय मी, तो घालून घेऊया. तो मिक्स करूया. आणि थोडासा वरतून. तिसरा आईस्क्रीम सुद्धा रेडी. आता माझ्याकडे काय झालं, बाऊलच शिल्लक नाहीये, म्हणून आता हा चौथा बेस करायचा आहे आपल्याला. आता यामध्ये घालूया कोको पावडर आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर यामध्ये घालूया राहिलेला बेस वरच्या साईडला. आता वरचा बेस मी हलवणार नाहीये, तर यावर घालूया इथं चॉको चिप्स घेतलेत मी. वरती ना थोडीशी कोको पावडर अगदी अशी भुरभुरून घेणार आहे.
याला सुद्धा क्लीन रॅप आहे ना व्यवस्थित फोल्ड करून घेणार आहे. आता हे चारही डब्बे आहेत ना मी बघा ह्यावर असं झाकण वगैरे काही लावलेलं नाहीये, मी असंच फ्रीझरमध्ये ठेवणार आहे एक रात्रभर. तर ही बघा चारही फ्लेवरच्या आईस्क्रीम आहेत ना मी एक रात्रभरासाठी आहे ना ठेवले होते आणि आपण आहे ना ओपन करून बघूया. ते बघा अजिबात बर्फाचा लेअर जमा झालेला नाहीये यावर. तर बघा दिसायलाच किती अगदी आकर्षक दिसते, पण आपण आता हे आईस्क्रीम कसं निघतंय ते सुद्धा मी दाखवते तुम्हाला. पहिले ना मँगो काढून बघूया. दिसायलाच अगदी आकर्षक दिसते, जसं बाहेर बघा मिळतं ना अगदी सेम तसंच दिसतंय. चॉकलेट आईस्क्रीम सुद्धा अगदी परफेक्ट निघाले. परफेक्ट एकदम दिसायला ना अगदी आकर्षक दिसतं हे आईस्क्रीम. तर मी ना तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. हे बघा अगदी बाहेर मिळतं ना सेम तसंच झालेलं आहे. फ्लेवर अगदी वेगवेगळे पण बेस फक्त एकाच बेसपासून तुम्ही खूप सारे व्हरायटीज करू शकता. तर एकदा या पद्धतीने करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.